नमस्कार मित्रांनो, आज गणपती विसर्जन झाले काल आणि अजून थांबलो एक दिवस, अजून गावी थांबलो होतो.
पृथ्वीला पकडून सात जण. तुला पकडून तुला नाही, तिचे तू मागे तू
आता आज जाणार रात्री मुंबईला. आज सकाळी आत्ताच उठलोय. अक्षय आव्या वगैरे बोलले जरा वडापाव खाऊन येऊया आणि अक्षयच्या सासरवडीत चाललोय आता वहिनीला आणायला.
दाखवा नुसता.
हो हो बा, तू पण दिसतोयस.
चालू आहे पण.
नंतर दिसणार आहेस तू, लाचच्या पॅटिंगला तूच आहेस. <laughs> चाललोय तर वडापाव खायला. समीरच्या इथं आलो होतो, अजून उठला नाही, आताच उठला होता, आंघोळ करून येतो, त्या घराच्या बाहेरच थांबलोय इथे. हे बघा, इथे घराच्या बाहेरच थांबलोय, त्याची वाट बघतो, आंघोळ करून येईल तो. आता जाऊ जरा दहागावला, जाऊन वडापाव खाऊ आणि तिथून मग <clears throat> जाणार आहोत शेडवयला. आताच काल एक दिवस झालाय, सगळे मुंबईतले माणसं मुंबईला निघून गेली. बघा सगळं गाव आता खालती झालं, सगळं सगळं घरी खालती पडलेत, कोणीच नाही राहिले आता गावी, आम्हीच राहिलो पूर्ण गाव. कधी येतोयस? ये मग लवकर. पाणी तापलाय का नाही? पाणी मग जा कर लवकर. अरे
मग कशा आंघोळ करतोय? कशी नव्हता उडी मार. आम्ही येतो तिकडे आता.
वाय काय करतेस?
आम्ही तिघे मोठी गाडी असते,
भाकरी इकडे ये.
मोठी गाडी आणते.
भाकरी खाल्लीस काय?
अरे मोठी गाडी आणते, मोठी गाडी.
काय भाकरीची गेले सुकट? मग मला वाटलं सुकट केलीस का काय?
हा?
मग काय चाय पियालीस? बरं आहे.
बायका बाहेर चालू झाले नाही.
राजा.
काय करतेस?
हा, जेवण करायचं आहे.
काय करतेस? चाकरमानी गेले काय?
माणसा गेली.
आम्ही राहिलो अजून इकडेच.
हा, मी काय म्हणू?
आम्ही राहिलो इकडेच. आम्हाला काय काम आहेत?
100 रुपये दोन.
आम्हाला काय काम आहेत?
पिच्या नाही पिच्या. बायकोने मग कडकडे गेला असतो.
बायको नाही ना, लपडा तोच झालाय.
मग
बायको बघशील तेव्हा. काय ग, बायको बघशील तेव्हा, बायको बघशील तेव्हा.
काय चला बाबा, मुंबईला आणि तुम्ही आता चांगली इथे इथे अशी नाश्त्याची तिथली करायची, मोकळा व्हायचा.
बायको तू एक बघून ठेव.
तर ते इथं तिथं नाश्ता दिसतंय. ते कशी सगळे ठरवून आगवून ठरवून ती
कुणी ह्यान ह्यान केला ना लगेच मोकळा आला.
तर सगळं आगवून ठेवली अगदी खालं मध्ये आता आणला पटकन.
मग आगवून ठेवलीस वाक्षया अगं.
मग
मग हे बघा, हा याचीच मागासून वाट बघतोय. आणि हा आंघोळ केलं नव्हते अजून, आता झाला आंघोळ करून बाहेर पडलाय. चल लवकर बस, म्हणजे आम्ही कधीपासून बसलोय. हा
चला चला लवकर.
या आता, या आता. नाही.
पडवीत पण ना जिओला.
कुठे नाही, वरती आपलं नेटवर्क नाही.
पडत नाही. नाही.
जिओला वरती नाही.
नाही, कधी कधी येतो फोन, पण उचलू शकत नाही.
त्यादिवशी मला आतल्या रूमला नेटवर्क, आपला एअरटेलला फोन आला आतल्या रूम.
आज माझ्या इथं पडवी मस्त पडतो.
आता युजर कमी झाले असतील ना?
आता युजर कमी झालेत.
सगळे जिओ वाले तिकडे.
चाकरमानी गेलो ना मुंबई.
नाही, पण फरक पडला रे नेटवर्क मध्ये.
हा
निले निले.
हे लपत होता. निरवड चिंबोरे असतील ना रे स्टॉक मध्ये?
तुम्ही आता विचार असतील तो विकतो का ना रोज?
नेटवर्क असेल ना.
विकतो ना.
जरा असं करून होतं, विकत घेईल.
काय सांगितलंय?
तिथं बाहेर तर असा दिदी चित्रपट
ए काय सांगितलंय?
साईडने पूर्ण हे करून टाकणार.
मिसल की वडापाव?
नाही नाही, उसळ
पॅकिंग
हे अक्षय तू सांगितलंस काय?
पॅकिंग ना साईडने व्हाईट वाले
मी वडा उचल.
समीर तुला काय सांगितलंयस?
सेम.
वडापाव.
वडा उचल.
हे मला मिसल पाव नाही, मला वडापाव.
रास्ता पोहोचतो कोणता?
काय दिलाय रे?
वडा उचल.
वडा उचल. हा काय आलाय?
मिसळ पाव एकच काकी. मिसळ तुला वडा उसळ हवे तुला?
मिसल पाव. काय आलाय?
मिसळ पाव एकच आहे.
हा कोणाचा आहे?
मिसल पाव आहे ना?
बोले ना मिसल.
नाही नाही, दोन वडा उचल
नाही नाही, एकच वडा उसल दोन.
यातला दोन.
सांगितला, एक मिसल.
यातले दोन, यातले एकच आणि एक वडापाव. हा खाणार आहे ना?
म्हणजे आता खातो काय?
मग एक काम करे अक्षय.
काय झणझणीत आहे, झणझणीत आहे.
एक वडापाव द्या सिंगल.
आणि वडापाव कुठं आहे? ते अक्षय तू काय सांगितलं? हे कुणाला सांगितलं? हे कोणाची आहे?
नाही, तुझी आहे.
मी सांगितलीच नाही मिसळ मूर्खा.
एकशे एकशे.
इथं बसाय ना होत रे व्यवस्थित, खाली वाटतो ना लय. समीरची हाईट आहे.
मध्ये भेटाय.
हा हो. ए अक्षय तू वडापाव सांगितलं काय सांगितलंयस?
तो लिंबू पाहिजे.
पाहिजे म्हणजे.
हा बघ, ह्यानं चालू केला ना सगळ्यांना. आता माझा पण वडापाव आलाय, सगळ्यांनी खायला चालू केलं. मी पण खाऊन घेतो. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, लवकरात लवकर कमेंट पण करा.
कमी मिनिट टाका.
वडापाव
कुठच्या व्हिडिओ बनवते आपण सांगा.
नको नको. आम्ही आत्ताच वडापाव वगैरे खाल्लाय आणि निघालोय आता वरती
सरळ रोड चालवतो तो, सरळ रोडला फक्त चालवतो.
घाटात नाही, आज मुंबई चालवतो फक्त.
अक्षयच्या इकडे साखरवडी चाललोय.
नाही जमत नाही जास्त.
गाडी घरात येतो
थोडं तिकडे एक मंदिर आहे, तिथे पण जाणार आहोत.
अरे एकीचा वाटवा लावला.
काय?
इंडिया ढोकळून ती.
हो, एक गाडीचं.
आपण टोटल लॉस गेली गाडी ना ती. गाडी घेतला नव्हती ना, त्या डबल खर्च.
काय फायदा मग?
मी शेडवळीत आहे,
तर आम्ही आता आलो इथे, इथे जाता आता अक्षयच्या सासऱ्यावरती म्हणजे जाता आता शेडोईमध्ये केशरनाथ म्हणून मंदिर आहे, ते वरती जुनं मंदिर आहे.
आलो मागाशी.
ते मागे दिसते, मागे पण एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला.
हा
आता म्हणजे पावसाळ्यात जरा जाऊन येतो बोललो, तर मस्त छान वातावरण आहे आता इथे.
कडक ना आता पोरं पोरं तर आंघोळीला येतात.
पाणी वगैरे हे मागे तुम्ही पाणी बघू शकता,
हा इथले फक्त मध्ये आहे ना, मध्ये लय मोठा खड्डा आहे
वर्षभर पाणी असतं इथं, कधीच पाणी कमी होत नाही इथे मागे. इथे मस्त छान आहे ते, दाखवतो.
तो. भरपूर पोरं आंघोळ इकडची पोरं इकडे येतात.
बनवलं ना व्यवस्थित, घाण काढायची इथं साईडला,
एक छोटा
हे बघा वरती इकडे, हा लागूनच इथे मंदिर आहे वरती,
मस्त होईल.
पाणी किती थंड असेल मध्ये. हा
वरती आम्ही जाऊन पाणी प्यायचं वर.
आपण वर भजनला यायचं ते
जेवायचं कुठं मग इथंच
गार गार इथं वरती इथं बनवायचं.
ना, वर वरती मंदिर मंदिर आहे ना त्याच्या.
कपाटावर. एवढी पोरं राहायची इथं.
हा मग
वर्षभर पाणी असतं इकडे.
वरती फाटी.
400 पोरं असतील ना आपण यायचं तेव्हा.
ऍक्च्युली गावदेवीचं मंदिर आहे ना इथल्या,
हा हा
केशरनाथ.
गावदेवी मंदिर आहे ना.
हा हा शेडवई, शेडवईमध्ये येतो ना अक्षय की
हा कुठला गाव आहे का? खेळवायचं गावदेवी.
हा शेडवे शेडवे.
गराडी? हा शेडवईमध्ये येतो.
हे गोट्या कुठे गोट्या हो दिलाय.
तर आम्ही शेडवरून आम्ही तिकडून मंदिराच्या इथून निघालो आणि तिथून आता आलो आहे शेडवईच्या एका वाडीमध्ये. तिथे तुम्हाला मोर दाखवतो. हा मोर जंगलात नाही राहत, तर गावी इथे राहतो, वाडीमध्ये असतो, वाडीमध्ये फिरत असतो, दाखवलो तुम्हाला. तर हा बघा, हा मोर आहे. हा इथे वाडीमध्ये घरामध्येच फिरत असतो, जंगलात जात नाही.
हे नाही भाऊ, खाय नको देव, लोक ओरडतात.
गेला तरी थांबत नाही तिकडे, घरांच्या इथंच जेवतो.
ते खायला काय द्यायचं नाही.
इकडे घरी वगैरे ते इकडे घरी काय असेल कोणी इकडे खायला घालतो, याला कोण मारत पण नाही इकडे.
हे हे कोण आहे त्या फोटो काढ जरा.
तर इकडे हा वाडीमध्ये फिरत असतो, सगळ्यांच्या घरी जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन असतो. हा बघा, मस्त पिसारा आहे याचा, लहान पिसारा पण आहे.
अरे हा इथेच असतो.
याला कोणच इकडे कोण मारत पण नाही याला वाडीमध्ये, आणि कोण काय कुत्रा वगैरे काय करत नाही, सोबत फिरत असतो सगळ्यांसोबत.
दिसलं दिसलं कोणाला? इथे झाडावरती
राहणार नाही त्याला, इकडे वाडीमध्ये असतो, गावातच असतो.
चावायला नाही ना जवळ गेलं तर.
जवळ जवळ नको जाव, चावतो.
हे बघा, ही वरती वाडी आहे.
मग
कोणाच्या कोणा कधी याच्या घरी काही त्याच्या घरी असा फिरत असतो, जंगलात नाही जात.
तू पडवीत ना वगैरे
त्याला कोण काय करत पण नाही, याला कोण मारत पण नाही. फोटो काढत रे नीट.
सगळे सगळं फोटो मारते काढून. दुसरं काय नाही ना ना समोर तो चावतो.
समोरून जाऊन काढ, मस्त आहे ना. नाही तिथं जाऊन
हा
तुझा काढ, इकडून काढ ना इकडून.
मस्त कलर वाटतो एकदम, उठून दिसतो. हे घरातलं काहीतरी, वाडीतले लोक घरातलं काहीतरी जेवण यायला घालतात, ते खातो तो,
चावल.
ह्याला चावला नाही माझं.
खूप भारी वाटतोय.
हा हा मस्त.
झडप मारणार आहे तो, झडप.
तोच वारला तोच.
जवळून घेतो जरा, बघतो काय.
बघ.
हे व्हिडिओ व्हिडिओ कर, व्हिडिओ उडी मारताना.
आता फ्री करू.
बाबू उठ जरा.
एकदम पण जाऊन काढू.
कॅमेरामॅन शैलेश चव्हाण.
ओरिजिनल हे आहे ना आपला कलर.
हा कलर, हा कलर कोणच नाही करू शकत.
कोणच नाही, कुठलंच सीन नाही.
हा हा सुंदर आहे बघ.
चावायला नको, चावेल नाही तर डोक्यावरती.
अरे कुत्र्यांसोबत हा बसलेला
हे बघा,
व्हिडिओ काढ.
हे गाव आहे, इथंच खातो, घरामध्ये जाऊन काय करतो ना.
ते असतात ना खायला, बाहेर खातो.
हा,
वॉटर तुला पण.
तिकडे तिकडे झाडांच्या घरांमध्ये राहतो ते झाडांच्या
एवढा जवळून मोर कधी बघितलाय काय?
हा, फर्स्ट टाइम.
आजूबाजूला.
एवढा जवळून कुठलाच मोर थांबणार नाही.
आणि जंगलात तर कोणतं नाही थांबणार, सवय आहे.
हे ह्याला माणसांची सवय आहे.
मस्त दिसतं एकदम छान, कलरफुल.
माणसं पण आणि हे पण बाकी कुत्री बित्री पण काय करतात.
तो पिसाळ फिरवर झाला ना,
हे बघा, आम्ही आता गाडी घेऊन निघतोय आणि आमच्या गाडीचे तर झालं खाली.
पण त्याला पण गाडीत यायचं आहे.
त्याला पण यायचं, माणसं आमच्या जवळजवळ येतो.
एक शेप खाली आहे ना.
एकशे
हा
हे बघा, हे बघा, हे बघा, येतोयस गाडीत?
काच काच
इनोव्हा आणले स्पेशल तुला. चल येतोय,
मस्त तुला बघ ना, एवढा तुला फर्स्ट टाइम आला ना एकदम.
येतोस काय? अरे मला वाटतं दरवाजा उघड तर बसेल आतमध्ये.
आरामात बस.
तू बघ,
दादा एकदा एकदा बघ उघड
तू असंच बघतोय आतमध्ये.
अरे घाबरते तुला, डोक्यावर टुकबीक मारील.
मारायला चावायचा तो केवढी आहे बघ त्याची, बघ कशी आहे.
बघ
कसे आहे. अरे रक्त
अरे पण हे बघ ना, किती कुत्रे आहेत.
येतोय वरती, येतोय बाबू.
तो पाठीच पडलाय आपल्या.
अक्षय, किती कुत्रे आहेत पण काहीच नाही रे.
हा काहीच नाही.
हा बघा, हा त्याच्या बाजूला आलाय.
तर हात का लावशील, कुठेतरी पाकड धरतील समीर.
हा बघा, हा इथे.
हा,
त्याचं काय केलास ना?
कुत्री हे करतात.
हा मग
चल चल, बाय बाय, टाटा टाटा. ए काय करू नको त्याला.
कुठं नाही, ते काय नाही करत.
असंच फिरेल हा, एकदा आता घरी बसेल.
त्याच्यावर टोच मारून जाईल.
हा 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 घर आहे ना गोट्या, हा त्या घरात आतमध्ये जातो माझ घरात.
टाटा बाय बाय. सगळे आता इकडे शेती वगैरे आहे. आम्ही आता निघालो इथून, त्या मोडाच्या इथून आता चाललो आता अक्षयच्या इथे.
शेडवे बारसकरवाडी,
शेडे बारसकरवाडी नाही, कोणती वाडी? पांढरेवाडी.
आता ही पांढरीवाडी.
तिथे तिथे चाललोय.
चलो चलो.
मस्त आज जरा पाऊस पण थांबलाय, ऊन वगैरे पडलाय व्यवस्थित.
पोचलो आताच अक्षय सासरा घरी. हा मागचा आताच नवीन घर बांधलाय या लोकांनी इथे.
बाबू.
इथे आलोय. आता जेवण वगैरे निघू आम्ही. हा, बोल.
आता गेला विचार किती पैसे भेटलं.
कोणाला?
ते
अच्छा, हा, हे बघा, हे जावायलेत जागा पाटील सगळ्यांचे. इथे आलोय आता. जेवण वगैरे करून निघणार आहोत. जेवण वगैरे करू आणि निघू. तर मी हा ब्लॉग आता संपवतो.
समीर.